आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार मी दयाला सांगितलं तो असं कर बघ मला तर काय कळलंच मी घडल्या घडल्या सीपी पिंपी चिंचवडला विचार हा त्याला म्हणलं कुणी का असे ना ऍक्शन घेत आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरंद आतमध्ये तिचा नवरात मध्ये पळ आता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या टीम सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा भोजक्या मांडूनच त्याला आण म्हणलं पण त्या टीव्हीचे चे अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुरीच्या घरात लग्न केशोराच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलतात जावं लागतं शेती नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यामुळे शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा अरे मीच पाठ्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाचं लहान नोटी केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती की सुरुवात केली आम्ही प्रत्येक आता बचत गटाच्या बद्दल भाटीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाऊन विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला पाजावर लागवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी बांध काय घेणार नाही ना मीडियाला ना अधिकार दिलाय मोकळीची घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी दा दा दा। मला माझ्या चावयला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीनी देताय का बळजबरीनं घेताय खोट नाही सांगत टीव्हीला असून आहे मी त्यांना म्हणलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं नाव कडक वागतोय तरी देखील माझी बातमी करता नाही आहे ते जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काढून बोलतो त्याच्यात ते पाच पैसे पुढे कमी चहा असा पण निधा नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नदीचं जाणार दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक आग, कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम हे काही ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन चा पाच नवीन जे कलम आले हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस का ला दाखल झाला आज तारीख मी सगळ्यांना काय सांगायचं कारण कौले किंवा गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्या दिवशी सीतेला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग कोणाला पाहिजे अजिबात एक देखील मायाचा राहतेच्यातला सुट्टा का म्हणा आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं ती हकालपट्टी केलेली आहे आपली नालायक माणसं माझ्या पक्षात नको